नमस्कार सर्वांना. हे बघा, आमचं जेवण ही बारशीचा म्हणजे शिवरात्रची एकादशी झाली काल, म्हणून मग आम्ही बारशीला आज पोळ्या करतो, कोणी धपाटे करतं, कोणी कोणी पुरी भाजी करतं. तर आमच्या घरचे आज म्हणलं की पुरी भाजी बनवायची आपण सगळ्यांनी, सगळ्याची इच्छा होती की पुरी भाजी खायची, तर आम्ही पुरी भाजी बनवली. शक्यतो आम्ही तेलकट नाही खात एवढं, पण आज लय दिवसातनं सगळ्यांना असं वाटलं की पुरी भाजीच खावी. एका देवाचा नैवेद्य भरला आम्ही, देवाला पण हेच नैवेद्य आपण असं सर्व सर्व जेवण बनवले आम्ही. आता चहा बनवला आहे खाली द्यायला.
एक जणीला लागती प्लेट चहा प्यायला, एक जणीला नुसता कप लागतो.
खाली आजीत आमच्या दोन, त्यांच्यासाठी चहा बनवला.
काय खाल्लं तू?
5:30 वाजले आता.
खाऊ खाल्लं? खाऊ खाऊ खाल्ला
आमच्या किटूची मधीच बघा कशी गडबड असते.
किटूने आमचं खाऊ खाल्ला. बघू बघू कशा खाल्ला कसं खाऊ खाल्लं मी बाईने.
त्याला टायमाला त्याला पण सर्व खायला हवं वाटतं, दूध आणि त्याला कॅटफूड द्यावंच लागतं.
खाऊ खातो, खाऊ खातो. धर नको.